आमदार कथोरे यांच्या हस्ते न्हावे ग्रामपंचायतीच्या नाविन्यपूर्ण कार्यालयाचे लोकार्पण. मुरबाड तालुक्यातील न्हावे येथील 25 लाख रुपये निधी खर्च करून अत्यंत देखण्या व सर्व सोयींनी युक्त अशा ग्रामपंचायत कार्यालयाचे लोकार्पण आज मुरबाड विधानसभेचे लोकप्रिय आमदार किसन कथोरेंच्या हस्ते करण्यात आले. न्हावे ग्रामपंचायतचे तरुण तडफदार सरपंच जगदीश हिंदूराव यांच्या सहकारी टीमने आमदार कथोरेंच्या सहकार्याने अत्यंत सुरेख व अप्रतिम बांधकाम करून हे कार्यालय उभारले आहे. यामध्ये सरपंचांसाठी स्वतंत्र वातानुकूलित केबिन, ग्रामसेवक कार्यालय, छोटे व मोठे असे दोन सभागृह, त्याचबरोबर देखणी अशी अंतर्गत सजावट, बाहेरच्या बाजूने केलेले गार्डन, ग्रामसभेसाठी वरचे सभागृह, शौचालय अशा सर्व सोयी या कार्यालयात असून ठाणे जिल्ह्यात एक नाविन्यपूर्ण रोल मॉडेल उभे राहिले असल्याची प्रतिक्रिया यावेळी आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. न्हावे ग्रामपंचायतचे सरपंच जगदीश हिंदूराव, उपसरपंच शशांक हिंदूराव व सदस्यांचे कौतुक केले आहे. तर सरपंच जगदीश हिंदूराव यांनी 1.5 वर्षापासून गावात आमदार कथोरेंच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत कार्यालयाबरोबरच जलजीवन मिशन योजना, गावातील अंतर्गत रस्ते, दलित वस्तींची कामे, जनमनमधून घरकुले, अंगणवाडी अशी विविध कामे मार्गी लागली असल्याचे सांगितले. या वास्तूच्या लोकार्पणासाठी सिडकोचे अध्यक्ष प्रमोद हिंदूराव, जिल्हा परिषद सदस्य उल्हास बांगर, TDC बँकेचे संचालक राजेश पाटील, नितीन मोहपे, जगदीश हिंदूराव, हरिभाऊ हिंदूराव, सावळाराम हिंदूराव, सुधाकर हिंदूराव, सुरेश बांगर, रिपाई तालुका अध्यक्ष दिनेश उघडे, प्रतीक हिंदूराव, कान्होळच्या सरपंच रेश्मा घरत सासने, सरपंच खरेताई सुभाष देसले यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. तर यावेळी माऊली सूरसंध्या कान्होळ येथील भजन मंडळाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. DRM news YouTube चॅनलवर जाहिरातींसाठी स्क्रीनवर खाली दिलेल्या क्रमांकावर नक्की संपर्क करा.